श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा भाग आहे अध्याय 35वा, सीमंतिनीची कथा. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. दैत्यगुरू शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र अवगत असल्याने देवदैत्यांच्या युद्धात दैत्यावर विजय मिळवणे देवांना अशक्य झाले होते. त्यामुळे दैत्य फारच उन्मत्त झाले होते. म्हणून नंदीनी ध्यानमग्न शुक्राचार्यांना कैलासावर नेले. शिवजींनी त्यांना क्षणार्धात गिळून टाकले. त्यानंतरचे कित्येक दिवस ते त्यांच्या पोटातच होते. कालांतराने ते शिवजींच्या मूत्रमार्गाने बाहेर पडले. त्यामुळे त्यांना भार्गव हे नाव पडले. मुक्त होताच ते संजीवनी मंत्राने दैत्यांना पुन्हा जिवंत करू लागले. त्यानंतर देवेंद्रांनी बृहस्पतीचे पुत्र कच यांना ब्राह्मण कुमारांच्या रूपात संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी शुक्राचार्याकडे पाठवले. त्यांनी दैत्यगुरूंना विद्याभ्यास शिकवण्याची विनंती केली. तेव्हा त्यांचे सौंदर्य पाहून शुक्राचार्यांच्या कन्या देवयानी त्यांच्यावर आसक्त झाल्या. त्यांच्या आग्रहाने शुक्राचार्यांनी कंचांना शिष्य म्हणून स्वीकारले. काही दिवसांनी दैत्यांना त्याचे कपट कळले. त्यांनी त्यांना दोनदा ठार मारले, पण देवयानीच्या हट्टापायी शुक्राचार्यांनी त्यांना जिवंत केले. त्यानंतर कंचाचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी दैत्यांनी त्यांना ठार मारून जाळले आणि त्यांची राख मद्यातून शुक्राचार्यांनाच पाजली. तेव्हा देवयानींनी कंचांना जिवंत करा, अन्यथा मी प्राणत्याग करेन असे निर्वाणीचे सांगितले. तेव्हा त्यांना जिवंत केले तर माझा मृत्यू निश्चित आहे असे त्यांनी सांगितले. शेवटी त्यांनी नाईलाजाने देवयानींना संजीवनी मंत्र शिकवला. शुक्राचार्यांच्या पोटात असलेल्या कंचांनी तो तात्काळ आत्मसात केला. देवयानींनी कंचांना जिवंत केले. ते शुक्राचार्याचे पोट फोडून बाहेर आले. त्यानंतर त्यांनी मृत झालेल्या आपल्या पिताजींना जिवंत केले. मग दैत्याचा त्रास नको म्हणून कच जाण्यास सांगितले. देवयानींनी त्यांच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली, पण त्यांनी त्यांना नाकारले. त्यामुळे संतापलेल्या देवयानींनी त्यांना हा मंत्र तुम्हाला उपयोगी पडणार नाही असा शाप दिला.
तेव्हा ते म्हणाले, हा मंत्र मला उपयोगी नसला तरी देवांना उपयोगी ठरेल. तुमचा क्षत्रियाशी विवाह होईल. हा मंत्र तुम्हाला अर्थात एका स्त्रीला शिकवल्यामुळे तुमच्या पिताजींना याचा उपयोग होणार नाही. ते देवलोकी निघून गेले. त्यानंतर शुक्राचार्यांचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही. दत्तविप्रांच्या पत्नी म्हणाल्या, गुरुदेव, आता एकच कृपा करा, माझे सौभाग्य सुरक्षित राहील आणि आमचे कल्याण होईल असे एखादे प्रभावी व्रताचरण सांगा. श्री गुरु म्हणाले, तुम्ही सोमवारचे शिवव्रत करा. या व्रतात दिवसभर उपवास करावा आणि प्रदोष समयी शिवजींची पंचोपचारांनी किंवा षोडशोपचारांनी पूजा करून सायंकाळी भोजन करावे. स्कंदपुराणात या व्रताचे महात्म्य सांगणारी ही एक कथा आहे. आर्यावर्ताचे राजा चित्रवर्मा यांच्या कन्या सीमंतिनी यांना 14व्या वर्षी वैधव्य योग होता. त्यांनी याज्ञवल्क्यांच्या पत्नी मैत्रेयी यांच्या उपदेशानुसार आपले कल्याण होण्यासाठी लहान वयातच सोमवारचे शिवव्रत आचरणास प्रारंभ केला. त्या 14 वर्षाच्या असताना चित्रवर्म्यांनी दैवावर हवाला ठेवून इंद्रसेन राजांचे पुत्र चित्रांगद यांच्याशी विवाह लावून दिला. विवाहानंतर त्यांनी नवपरिणीत दाम्पत्याला काही दिवस आपल्या पाशीच ठेवून घेतले. एके दिवशी राजपुत्र चित्रांगद जलक्रीडेसाठी यमुनेवर गेले असताना पाण्यात बुडून अदृश्य झाले. त्यांचा थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे दोन्ही राजघराण्यावर दुःखाची कुऱ्हाड कोसळली. सीमंतिनींनी अपार शोक केला. मग त्या माहेरीच राहिल्या आणि सोमवारचे शिवव्रत पूर्वीप्रमाणे दृढ श्रद्धेने आचरू लागल्या. पुत्रनिधनामुळे इंद्रसेनांचे राज्यकारभारात लक्ष नाही हे पाहून त्यांच्या गोत्रजांनी त्यांना व त्यांच्या पत्नींना कैद करून सर्व राज्य बळकावले. इकडे यमुनेत बुडालेल्या चित्रांगदांना नागकन्यांनी तक्षकाकडे नेले. ते शिवभक्त आहेत हे कळताच तक्षकांनी त्यांचा सन्मान केला आणि त्यांनी 3 वर्ष आपल्याकडेच ठेवून घेतले. मग दिव्य भेटवस्तू व अमोघ शस्त्रास्त्रे देऊन त्यांना निरोप दिला. त्या समयी आपल्या एका पुत्रांना त्यांच्या समवेत पाठवले. अश्वरूढ चित्रांगद पाण्यातून उसळी घेऊन बाहेर आले. त्या दिवशी सोमवार असल्यामुळे सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आल्या होत्या. त्या विधवेच्या वेशात असूनही चित्रगंधांनी त्यांना ओळखले, पण त्यांच्या तेजस्वी स्वरूपामुळे सीमंतिनींना त्यांना ओळखले नाही. चित्रगंधांनी त्यांची चौकशी केली. त्यांच्या सख्यांकडून आपल्या राज्यातील वर्तमान ऐकून हे मनोमन चिडले होते. 3 दिवसांनी मी तुम्हा पतीपत्नीची भेट घडवतो असे सांगून ते निघून गेले. तक्षकांच्या पुत्रांनी राजसभेत जाऊन स्वतःचा परिचय दिला आणि चित्रगंधांना शरण जा, त्यांचे राज्य त्यांना परत द्या, अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल असे स्पष्ट बजावले. त्यामुळे भयभीत झालेल्या चित्रगंधाच्या गोत्रजांनी इंद्रसेनांना व त्यांच्या राणींना बंधनमुक्त करून पुन्हा राजसिंहासनावर बसवले. तक्षक पुत्रांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला व चित्रगंधाच्या भेटीस नेले. त्यावेळी आपल्या पुत्रांना सुखरूप पाहून त्यांना परमानंद झाला. मग चित्रांगद आर्यावर्तास आले. त्यांना जिवंत पाहून चित्रवर्मा व सीमंतिनीचा आनंद गगनात मावेना. राजांनी चित्रगंधा व सीमंतिनी यांचा पुन्हा विवाह लावला. तक्षक पुत्र स्वगृही परतले. मग त्या दोघांनी पुष्कळ वर्षे राज्य केले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.